प्रदर्शन बघायला आलाय तुम्ही, वयस्कर दिसताय तुम्ही.
हो. होय.
सध्या एच एफ गाय असेल, मुरा म्हशी असेल, त्याकडे लोक वळायला लागले, पण ही जुनी जात वंशावळ त्या ठिकाणी लोक सांभाळ.
होय. नाही, हे कधीच ऐकत नाही. खिलार गाई कधीच ऐकत नाही, बैल बी ऐकत नाही आणि हेच ऐकत नाही.
बर,
नाही ऐकत. म्हैस खिलार बैल जे आहे ना, हे कधीच ऐकत नाही त्याला.
हां, बर,
का तर ह्याची प त्या जर्शामुळे पाकच मोडली हवा, यांना किंमतच दिली नाही आता.
हां, हां,
आता जरा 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 किंमत यायला लागली आहे थोडी. ह्या ह्या आता हे बघून एकामेका बैलगाड्या शिरते त्या, ती म्हणते साप एवढी पैसे मिळले, ती म्हणते एवढे, मग त्यामुळे कोण आपले पळायला लागले त्या लोक हळूहळू पळायला लागले.
शर्यती सुरू झाल्या. हां हां,
होईल ना अजून काय काय दिवसांनी थोडे प होणार.
म्हणजे तरुण मुलं असे एच एफ गायीकडे म्हशीकडे त्यांना काय सांगाल तुम्ही?
नाही, वळायला लागले, वळायला लागले. हे असं नव्ह या चित्राबाद सांगतोय ना का बैलाचा बाबा बैल पाळा किंवा गाई पाळा चांगला आहे.
हां,
आता माझ्या बघेर दोन तीन गुरं आहे तीच की, खिलार आहे तीच, जर्शी आहे तीच, मस म्हैस आहेच, पण ती ह्याची किंमतच नाही कळत लोकांना, तशी बघितलं नाही कळत.
बर, हां हां, महत्त्वाचं आहे, जुनं ते सोनं आहे.
जुनं ते सोनं सोनार.
मंडळी नमस्कार. पंढरपूरमध्ये सध्या राज्यातील सर्वात मोठं कृषी प्रदर्शन भरलं आहे. भारत कृषी प्रदर्शनामध्ये आसपासच्या तालुक्यातून राज्यभरातून त्या ठिकाणी शेतकरी राजा त्या ठिकाणी आला आहे. या प्रदर्शनामध्ये खिलार बैल हे विशेष आकर्षण या ठिकाणी ठरत आहे. माझ्यासोबत रोपळे तालुका पंढरपूरमधील खपाले बंधू आहे. या खपाले बंधूंकडे दोन त्या ठिकाणी जातीवंत खिलार बैल आहे. एकाचं नाव साहेबराव आणि एकाचं नाव सोन्या. मंडळी, साहेबराव आणि सोन्याचं वैशिष्ट्य असं की यांनी अनेक पारितोषिक या ठिकाणी पटकवले आणि या पारितोषिकामुळे खपाले बंधू त्या ठिकाणी जातीवंत खिलार बैल सांभाळणारे खपाले बंधू म्हणून पंढरपूर तालुक्यामध्ये महाराष्ट्रामध्ये नावारूपाला आले. जातीवंत खिलार आहे, एक कोशा खिलार आहे, दुसरा काजळी खिलार आहे. दुसरा साहेबराव जो आहे त्या साहेबरावमध्ये दोन्ही वैशिष्ट्य त्या ठिकाणी मंडळी आले. काजळी खिलारचेही गुण त्याच्यामध्ये आले आणि कोशा खिलारचेही गुण त्या ठिकाणी आले. सध्या खिलार बैलांना मोठी मागणी वाढली, कारण बैलगाडा शर्यत या ठिकाणी सरकारने पुन्हा सुरू केली, त्यामुळे खिलार बैलांना चांगले दिवस आले असं म्हटलं तरी मंडळी फारसं वावगं ठरणार नाही. खपाले बंधू गेल्या अनेक वर्षांपासून हे खिलार बैल सांभाळत आहे. आजच्या घडीला एकीकडे ट्रॅक्टरच्या सहाय्याने शेती होते, पण दुसरीकडे पारंपरिक शेती फारशी होत नाही. तरीसुद्धा आजच्या घडीला खिलार बैल सांभाळणे हे परवडतं का आणि या खिलार बैलांचा खुराक काय काय, ही सगळी माहिती गणपत खपाले यांच्याकडनं आपण जाणून घेत आहोत. नमस्कार.
नमस्कार.
कधीपासून व्यवसाय करता?
हा व्यवसाय मी एक दोन वर्षापासून करतोय.
बर, आता ही दोन जोड कोणती कोणती?
हां, हा हा बैल आपण पहिल्यांदा खरेदी केलेला आहे.
बर बर
कोंड आणला होता आणि एक वर्षभर सांभाळल्यानंतर पहिल्या स्पर्धेला आपण कोल्हापूरला गेलो कनेरमठावर आणि पहिल्या स्पर्धेमध्ये तो चॅम्पियन झालेला आहे कोल्हापूरला, साहेबराव.
बर, काय नाव याचं? साहेबराव.
हां, दुसरा हा सोन्या.
दुसरा हा सोन्या.
सोन्याही विकत आणला होता आठ दहा महिन्यापूर्वी आणि त्यांनी बी कालच्या पुण्यातून नंबर काढलेला आहे, पण चॅम्पियन झालेला आहे, सोलापूरला चॅम्पियन झालेला आहे.
बर, साहेबरावचं वय किती आता
साहेबरावचं साधारण चार वर्षाच्या आसपास आहे, सोन्याचं तीन वर्षाच्या आसपास आहे.
आणि सोन्याचं? बरं, यांचं खानपान कसं असते मग?
खादीला ह्यांना गहू भुशी असते, मकाचा भरडा असतोय, सातवा असतोय, उडदाची डाळ आहे, हरभऱ्याची डाळ आहे, अंडी आहे, दूध आहे, आणि करडीचं तेल आहे, असं सगळं खुराक द्यावं लागतं.
बर,
हे साधारण एका बैलाला सहा सात किलो एका टायमाला खुराक द्यावा लागतो, एका टायमाला द्यावं लागतो.
एका टायमाला. बर, मग आता एवढं सगळा खुराक वगैरे परवडतं का सगळं तुम्हाला?
बरोबर तर रोज बिल्डिंगला चार पाच गाई रोज चालू आहे, त्या रोज पाच सहा हजार दिवस आहे आपला, त्यामुळे त्यांना घालायला काय वाटत नाही.
बर, सोन्याचं उत्पन्न किती महिन्याला?
सोन्या दोघांचंही मिळून एक लाख रुपयाचा टर्नओव्हर आहे आपला महिन्याला आरामचा.
बर, मग आता तुम्ही ज्या यांच्याकडनं ज्या गायी भरतात त्यांचा कसा रिझल्ट येतो तुम्हाला मग काय?
एक नंबर वासरं पडलेले आहेत.
बर
कुठल्याही गाय साधी जरी असली तरी एक नंबर वासरं पडलेले आहेत.
बर,
कुठली कितीही साधी असू दे तुमची गाय, वासरू एकदम क्वालिटीचं पडतंय.
हां, मग खोंडे जास्त पडतात का काय पडतात?
आणि खोंड जास्त पडतात, खोंड जास्त पडलेले आहेत, प्रमाण जास्त आहे.
बर,
कालच्या वारीत गेलेल्या वारीत कालच्या वारीत सगळी खोंड्यांची गेलेली आहेत.
हां, सोन्या कुठनं आणला तुम्ही?
सोन्या हे आपण टाकळीवरून आणला होता व्यापाऱ्यापासून, आप्पासाहेब गायकवाड म्हणून यांच्याकडून आणला होता.
बर बर
त्याला आणून एक दहा महिन्यापूर्वी आणला होता आपण त्याला.
बर. आणि साहेबराव,
साहेबराव गावातूनच घेतला होता, महेश दादा आपलं हे महेश कदम म्हणून पंचायत समितीचे सदस्य, त्यांच्याकडून हा खोंड घेतलेला होता.
आता सोन्या जो आहे हा पूर्ण काजळी खिलार दिसतोय, काजळी खिलार.
काजळी केला तो. हां,
आणि साहेबराव जो तो काजळी पण आहे आणि दुसरा.
काजळी बी आणि कोस्या बी गटात, दोन्ही बी गटात बैल आहे तो.
बर, कसं म्हणजे काय?
त्याचं कोस्या गटात एवढे काजळी पुढे येत नाही बैलाला.
बर, हां,
ह्याचं अंग बघितलं तर कोसा आहे आणि पुढून बघितलं तर काजळी आहे, असं दोन्ही गटात बैल बसतो हा.
बर बर बर, हां,
हां, आणि हा जे आहे ते ओरिजिनल काजळी कलर म्हणायचं याला.
बर
ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे सगळे ह्याचे डोळे ना गणपती नाजूक आकाराचे, शिंग ओरिजिनल काळे, नागपडी पूर्ण काळी, नाक्या काळ्या, अवघड जागा सुद्धा याचा अर्धा काळा, आणि ह्याची जीभ सुद्धा अर्धी, जिभेला सुद्धा काळा पट्टा आहे.
बर, जिबीला सुद्धा काळा पट्टा.
हा हा बैल सहजासहजी भेटत नाही ह्या जातीचा.
बर बर.
हां,
आणि साहेबराव?
साहेबराव तर दोन्ही कॅटेगरी आहेत त्याच्यात, आणि त्याचा बी तेच पद्धतीचं आहे.
बर
ते खाली बघून पहा पहा तुम्ही स्वतः, सगळं तेच पद्धत आहे त्याची बी.
बर, माझं जास्त गाई भरायला तर तुमच्याकडे दोन्ही प्रकारचे बैल आहे, मग जास्त मागणी.
जास्त गाई म्हणलं तर साहेबरावच्या जास्त झालेल्या, हा बैल जरा जुना झालेला आहे आपल्याकडे.
बर
ह्याच्या साधारण आठ नऊशे गाय झालेली आहे साहेबरावच्या, आठ ते नऊ लाखाचा ह्यानं धंदा केलेला आहे.
बर, साहेबरावच्या. हां, बर,
आणि ह्याच्या कशी दोनशे रुपये गाई झालेली आहे आता.
हां, म्हणजे हा जो वय कमी आहे, सोन्याचं वय कमी.
वय कमी आहेत आणि आपण जास्त सोडत नव्हतो, कारण हे प्रदर्शनासाठी ह्याला थोडा बसून ठेवत होतो.
बर, आता सध्या शर्यती सुरू झाल्या, पूर्वी शर्यती बंद होत्या, मग त्यावेळेस कसं तुम्ही सांभाळ करायचं मग?
हो, शर्यतीचा विषयच काही येत नव्हता आपल्याला, कारण आपली शर्यतीला जातो नव्हती, कारण शर्यतीमुळे म्हणलं वर्षा सव्वा वर्षापासून नव्हती, पण आपण त्यावेळेस आपली लहान होती, त्यावेळेस आपण त्याला तयारच केली या टायमाला.
बर, हा, पण खोंडांना मागणी नव्हती ना त्यावेळेस? बर, हां,
बरोबर कोरोना उठला, शर्यती चालू झाल्या आणि पुन्हा ह्याला दिवस चांगले आले.
हं. आता तयार करताना कसं तुम्ही तयार करताय त्यांना?
तयार करताना वापरत नाही, पण सकाळी व्यायाम म्हणून आम्ही रोज दोन चार किलोमीटर ह्यांना रनिंग चालवत नेतो, आणतो, द्यावंच लागते.
शर्यतीला वापरत नाही. हां, बर बर,
हां, रनिंग करावं लागते, तर त्यावेळी थोडं लांबते शरीर, व्यायाम होतोय, भूक लागते बैलाला, असं वाजते.
हां हां हां. आणि अंडी पण खाऊ घालतात मग कसं
अंडी आम्ही अंडी घालतो, म्हशीचं दूध घालतोय सगळ्या बैलांना.
बैलांना? बर
करडीचं तेल असते, माणसाला नाही पण त्यांना घालतो.
बर. अंडी किती प्रमाण असतं
अंडी एका बैलाला एका टायमाला पाच अंडी असतात, ह्याला पाच ह्याला पाच.
मग त्यात? बॉयलर का देशी कसं?
देशी देशी अंडी असतात, देशी अंडी असतात, ह्याला पाच अंडी रोज, या रोज वीस अंडी दोघांचे जाते रोज.
देशी अंडी, याला पाच अंडी आणि त्याला पाच अंडी दोघांना. आणि करडईचं तेल कसं?
करडीचं तेल दोनशे साठ रुपये किलो आहे, तरी ती एक नाही म्हणलं तर शंभर शंभर ग्रॅम भरड्यात तेल असते.
बर, पण किती दिवस झाले तुम्ही हा व्यवसाय करताय?
कायमच सोयाचा.
तुम्ही कधी व्यवसाय कधीपासून करताय?
हे दोन वर्षापासूनच चालू आहे. आपण पहिल्यांदा आपण ड्रायव्हिंग करत होतो आणि गाय घेऊन बिडिंगसाठी कुठं नाही तिकडे कर्नाटकपर्यंत जात होतो आणि त्याच्यातून आपल्या घरच्या गायला एक खोंड झाला.
हां. बर. हां हां.
मग तो खोंड चांगला दिसला, हा एक आणला.
बर.
आणल्यानंतर मग असं चांगलं दिसत दिसत एक कोल्हापूरला गेलो आम्ही परत आणि त्यातून आपल्याला चांगलंच झालं.
बर.
त्यात नाद झाला, पक्का नाद झाला,
नाद जडला आता. एकीकडं तुमच्या शर्यती पण सुरू झाल्या, पण नाद केलेला वाया गेला का फायदा झाला?
शर्यत सुरू झाल्या. नाही नाही, वाया नाही गेला, फायदा चांगला झालेला आहे.
बर
आणि ह्या बैलाच्या पायात तर लक्ष्मी झालेली आहे आमच्या घरालाच.
बर.
माझी मुलगी मुंबई पोलीस झाली, मुलगा इंजिनियर झाला, ह्या बैलापासून झाला, हिनं ट्रॉफी पहिली आणल्यापासून.
थांबा थांबा, प्रेक्षकांना परत सांगा काय सांगितलं तुम्ही. सोन्या साहेबराव तुमच्या दारात आला, काय झालं?
साहेबराव माझ्या दारात आल्यापासून लक्ष्मी आपल्या घरी आलेली आहे.
बर, काय बदल झाला?
पहिल्याच मैदानाला कोल्हापूरला गेला आणि महाराजांची पाठीवर थाप पडली कोल्हापूरच्या कनेर मठावर.
बर बर बर. हां.
आणि तिथून सूर लागला, माझी मुलगी मुंबई पोलीस झाली, मुलगा इंजिनियर झाला आणि आता तिसरा जायच्या इंजिनियर नादावर आहे, सहा महिन्यात जाईल.
खिलार बैल दारात आल्यानंतर प्रगती झाली.
प्रगती झाली.
हां.
आणि ओरिजिनल खरोखर याच्या पायात लक्ष्मी आहे.
बर
आणि पायात लक्ष्मी बघायची असेल तर त्याला खाली काळा वर काळामध्ये पांढरा पट्टा आहे बायला, आणि त्याच्यात लक्ष्मी असते.
बर. हां, त्यामुळे हा तुम्हाला लक्की ठरला.
हम्म मग ठीक आहे.
आता खिलार बैल पालन पोषण फारसं होत नाही, मग तुम्ही याच्यामध्ये आहेत, तुम्ही खपाले बंधू, मग कसं आता मॅनेजमेंट करता?
हां, पालन पोषण खिलार, पण आता परत लोक खिलारकडे वळायला लागले ते की लोकांना कळून चुकलं की आज आजार कुठनं घडायला लागलेत, काय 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 व्हायला लागले ते आज कळायला लागले. आणि प्रत्येकाजण आता आज एक कालवड बघायला लागला, दिवशी गाय बघायला लागला, आम्हाला एक गाय बघावं, एक लिटर दूध पाहिजे, आम्हाला म्हशी दूध नको, जर्शीच नको, पण ह्याचं पाहिजे.
हां हां
म्हणलं का त्रास असं व्हायला लागले.
हां.
मग आता का ते सगळं चुरच लागलं आता ह्याचा, ह्याला दिवस आले तर आता चांगले आणि येणार बी चांगले इथून पुढं.
हम्म. नवीन माणसं आता याच्याकडे आकर्षित व्हायला लागले, मग त्यांना ती नवीन माणसं घेतात, हौशी माणसं घेतात, घरी नेतात, पण ही खिलार जात मारकुळी जात म्हणून सांभाळत नाही, पुन्हा सोडून देतात.
हम्म हम्म मारको ही जात मारकोळी नसते, काय नसते, त्याला जेवढं तुम्ही प्रेम लावाल तेवढं ते तुम्हाला प्रेम लावते.
बर.
आज टोलावर उभा राहतो हा बैल, चालताना बघा कसा चालतो, वळण काय आहे तुम्हाला कळेल. हलग्या लावल्यावर पुढे बैल कसा चालतो, कसं ड्रायव्हिंग, कसं टेरिंग वळवतो, कसा बैल वळतो, सगळं सगळं करतं.
हां हां.
लाख लाख पब्लिकमध्ये असू बैल मोकळा करतो.
बर बर.
हो सर्व सगळं असं आहे त्याचं वैशिष्ट्य.
हां. बर.
हां,
मग आता परवडतं का तुम्हाला खिलार बैल सांभाळता तुम्ही?
परवडतो परवडतो. मला काय जवळजवळ एक वर्षात दहा ते बारा लाखात तेरा लाखाचा धंदा झालेला आहे. मला अडीच तीन लाखाची बक्षीस मिळालेले आहे.
बर.
हो, दोन्ही बैलामुळं.
या दोन्ही बैलांमुळे, त्यामुळे नाद केला तो सक्सेस झाला.
हां, ह्या बैलाला कोला आपल्या पुण्यातच तुमच्या देवाळंदीच्या लोकांनी चार लाखापासून सात लाख रुपयाला मागितला याला, पण आपण दिला नाही.
बर बर.
त्या पैशाला नाही बाळू, ह्या वस्तूत काहीतरी आहे ठरवलं आपण.
वस्तूत काय केलं आहे. आणि साहेबरावची काय किंमत केली
साहेबरावला साडेतीन लाखाला पै गेल्या वर्षी मागितला होता, पण नाही दिला आपण.
तरी तुम्ही सांभाळताय?
द्यायचीच कारण नाही, म्हणजे राहू द्यायचं, जाऊन मिळाला पाहिजे आपल्याबद्दल, काय द्यायचं, जीवापाठ जपतोय सांभाळताय.
बर. जीवापाड जपताय बैल, खिलार वंशावळ तुम्ही सांभाळताय.
आणि ह्याच्यामुळे मला महाराष्ट्रात लोक ओळखायला लागली ना, मला कोण ओळखतं, ह्यांच्यामुळे ओळखायला लागली, बैलामुळे ओळखला लागली.
बर बर. बैलामुळे ओळख झाली. हां.
मी सगळ्या कोण ओळखू,
खिलार बैल सांभाळताय, मग काय अडचण काय भासते तुम्हाला प्रमुख?
काय काही अडचण भासत नाही. बा रोज गायींचा धंदा चालूच आहे, कोणाच्या गाय घरी येते त्या काळजी बरेच काय घ्यावं लागते.
बर. पण काळजी काय घ्यावं लागते आता बरेचशी लोकांकडे?
बैलाच्या रोजच्या टवटवीवर बैल थोडा जर एक दिवशी जर थोडा वांगारला किंवा काय हे झाला तर लगेच वळखावं लागते आणि त्याला काय करावं लागतं लगेच डॉक्टर आणून ट्रीटमेंट द्यावं लागते त्याला.
हां हां बर
त्याला थोडंसुद्धा काय हलगर्जीपणा करून चालत नाही जर आपल्याला ह्या स्पर्धेत टिकायचं असेल तर.
हां हां त्यामुळे लक्ष देऊन ते सांभाळा.
लक्ष पुरेपूर लक्ष द्यावं लागतं त्याला, पुरेपूर लक्ष द्यायचं, बसण्याची खाण्याची सगळी सगळी व्यवस्था करावी लागते अगदी बघ.
बर. आता स्पर्धा वगैरे होत आहे, प्रदर्शनं भरायला लागली, मग सरकारकडनं काय अपेक्षा आहे तुमची?
सरकारकडनं काय, हिंदी सरकारने ह्या जातीला प्रोत्साहन द्यावं आमची ही अपेक्षा आहे.
बर
आणि शेतकरी बंधूंनी बी प्रत्येकाने एक का होणार देशी दर्जा किती सांभाळ, पण एक तर दारात देशी गाय पाहिजेच.
पाहिजे.
आणि देशी गायच्या अंगावर हात जरी पिळला तर तुमचा बीपी वगैरे पूर्ण ही होतोय. ही बी माझं प्रत्येक शेतकऱ्याला सांगणं आहे किंवा सगळ्या नोकरदाराला सगळ्यांनाच सांगणं आहे.
हां
आणि देशी गायचं दूध ही लहान मुलाला आयुर्वेदिक आहे, हेच पाळलीच पाहिजे,
हां त्यामुळे एक तरी गाय पाहिजे. बैल तुम्ही सांभाळताय, साहेबराव आणि सोन्या.
सांभाळताय. आणि नुसता बैलच सांभाळत नाही, आपण गाय बी सांभाळतो. घरी तीन चार गाय आहेत, त्यांनी आताच तेव्हा ती परवा कालवड आणलेली आहे, ती कालवड तुम्हाला पुढल्या वर्षी काय करते ती दिसल.
बर बर
तेव्हा पलीकडे बारकी कालवड आहे बैलाची.
बर बर बरेचसे लोक सांभाळतात पण त्या लोकांना यश येत नाही, तुम्हाला यश येत चाललंय.
यश नाही येत नाही म्हणजे काय होतं, यश सगळ्याला येते, फक्त या जर्शीचा हव्यास झालेला आहे लोकांना, दुधाचं दूध देते ज्यादा आणि जर्शीचं दूध नुसतं बघते आणि गिरेल घेऊन वतते आणि तिथली माणसं वाळायला लागलीत.
हम्म हम्म
तुम्हाला सांगायचं म्हणजे खरंच वाळायला लागलीत.
बर बर
शंभर लिटर दोनशे लिटर दूध वाढतंय, पण ती कंबर किती बारीक व्हायला लागली नीट बघा.
बर बर
आम्ही काय पहिल्यापासून हाय असं पोलादी बाडी.
हां समाधानी आहात का?
हां, समाधानी आहात, सोन्यामुळे समाधान, फेमस फेमस व्हायला लागलो, समाधान एकदम एक नंबर समाधान.
साहेबरावमुळे आणि सोन्यामुळे तुम्ही महाराष्ट्रात फेमस व्हायला लागला, समाधानी आहात का? तर मंडळी आपण पाहिलं हे खपाले बंधू रोपळेमधले, पंढरपूर तालुक्यातील रोपळे गावातील, यांच्याकडे साहेबराव आणि सोन्या नावाचे दोन जातीवंत खिलार बैल त्या ठिकाणी आहे. या खिलार बैलामुळे खपाले बंधूंच्या दारामध्ये लक्ष्मी आली. त्यांनी सांगितलं मुलगा इंजिनियर झाला, मुलगी त्या ठिकाणी मुली पोलीस झाली, अजून दुसरा मुलगा त्या ठिकाणी इंजिनिअरिंग करतोय. शेतकऱ्या दारामध्ये खिलार बैल खिलार गाय असावी हे पूर्वी म्हणलं जायचं, पण ती म्हण आजच्या एकविसाव्या शतकामध्ये आजच्या दोन हजार चोवीस सालामध्ये सुद्धा त्या ठिकाणी परफेक्ट आहे असं म्हटलं तरी मंडळी फारसं वावगं ठरणार नाही. कारण खिलार बैलांमुळे खपाले बंधूंच्या दारामध्ये लक्ष्मी आली आणि आलेल्या लक्ष्मीने खपाले बंधूंना राज्यामध्ये राज्याच्या बाहेर त्या ठिकाणी फेमस केलं, ते केवळ आणि केवळ जातीवंत असलेल्या या खिलार खोंडांमुळे, या खिलार बैलांमुळे. मंडळी असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहिजे असतील आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.